आषाढी एकादशीनिमित्त मालेगाव रोडवरील प्राचीन विठ्ठल मंदिराला भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. धुळ्यातल्या प्रति पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी झाल्यानं धुळे शहर परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. धुळ्यातल्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या मालेगाव रोडवरील अतिप्राचीन विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शहरातील विविध भागातून विठू नामाचा गजर करत भाविकांनी विठुरायाचे दर्शन घेतले आहे. आषाढी एकादशीनिमित्त मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झालं होतं. पहाटेपासूनच मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी मंदिर परिसरात पोलिसांच्या बंदोबस्तासह CCTV कॅमेरे तैनात करण्यात आले असून 1966 साली धुळ्यातल्या चक्करबर्डी येथील काळ्या दगडात या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. मंदिरातील मूर्ती मुंबईतील काळ्या संगमरवर दगडापासून तयार करण्यात आली आहे. त्र्यंबक गणेश गानू यांच्या हस्ते मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. सलग 58 वर्षापासून आषाढी एकादशीला या विठ्ठलाच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी मोठी रीघ दिसल्याचं पाहायला मिळालं आहे. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असून मंदिराच्या विश्वस्त अंजली गानू यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली.
आषाढी एकादशीनिमित्त धुळे शहरातील मालेगाव रोड भागात असणाऱ्या विठ्ठल मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. नागरिकांनी तसंच भाविक भक्तांनी विठ्ठल नामाचा गजर करत दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. कॅमेरा पर्सन सुनील निकमचं पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या अनेक महिन्यांपासून धुळे शहरातील नकाने रोड परिसरातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली आहे. या ठिकाणच्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून या रस्त्यावरून मार्ग काढत असताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. असं असतानाच आता पावसाला देखील सुरुवात झाल्यानं खड्ड्यांमध्ये रस्ते की रस्त्यात खड्डा हे देखील कळेनासं झालंय. यामुळे आता या ठिकाणी सातत्यानं अपघाताच्या घटनांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. या ठिकाणी सातत्यानं होणारे अपघात आणि वाहतूक कोंडी मार्गी लागावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून आज नकाने रोड भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा, अरे, या तिगडी सरकारचं करायचं काय?
लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
अटक केलेली आहे. या रस्त्याचं काय होणार याचा आम्हाला महापालिकेने जबाब द्यावा. हे लोकांशी खेळतायत फक्त. महापालिकेला काही घेणं देणं नाहीये. कॉन्ट्रॅक्टर फक्त पैसे खाता टक्केवारीने. नगरसेवकाला काही लक्ष नाहीये. एवढे खड्डे पडले, विद्यार्थ्यांच्या रिक्षा पलटी होतात, सायकलींना जायला जागा नाही, पाऊस पडला का एवढे अपघात होत आहेत. यांचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. मनपा प्रशासन असो, नगरसेवक असो, कॉन्ट्रॅक्टर असो.
दरम्यान यावेळी आक्रमक झालेल्या मनसैनिकांनी महायुती सरकारसह महापालिका प्रशासन, स्थानिक आजी माजी नगरसेवक यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडी राज्य सचिव प्राची कुलकर्णी, मनसे जनहित विधी विभाग जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाने, विद्यार्थी सेना उपाध्यक्ष शामक दादाभाई यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतो वारकऱ्यांचा जनसागर, टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष आणि चंद्रभागेच्या तीरावर विठ्ठल भक्तांची मंदियाळी. विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो किलोमीटर चालत आज लाखो वारकरी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये नतमस्तक होत असतात. याच वारीचा अनुभव विद्यार्थ्यांना घेता यावा म्हणून धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिंदखेडा शहरातील जनता हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, गायत्री माता प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्तानं पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्था अध्यक्ष मनोहर गोरख पाटील व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारलेल्या चिमुकल्यांचं यावेळी औक्षण करण्यात आलं. तसेच रिंगण सोहळा आणि टाळ मृदुंगाच्या गजरानं यावेळी वातावरण मंत्रमुग्ध केलं असल्याचं बघायला मिळालं.
आज दिनांक 16/7/2024 रोजी आमच्या जनता हायस्कूल शिंदखेडा येथे आषाढी एकादशी निमित्ताने पालखीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये आमच्या संस्थेचे अध्यक्ष मनोहर भाऊसाहेब यांनी पालखीचं पूजन केलं. त्याच्यानंतर अनेक शिक्षकांनी त्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्माई यांच्यावर गीतं सादर केली, अभंग म्हटले. अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. मुलींनी फुगडी खेळ खेळले. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी अभंग गीतं गायली आणि शाळेमध्ये गोल राऊंड करून पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या आषाढी एकादशी निमित्ताने अशा प्रकारे आमच्या जनता हायस्कूलमध्ये विठ्ठल रुक्माईचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय उत्साहाने सहभाग दाखवला.
शिंदखेडा तालुक्यातील इंदवे या ठिकाणी तरुणांकडून दरवर्षी पायीवारी काढण्यात येत असते. याच पार्श्वभूमीवर या तरुणांना प्रोत्साहित करण्यासाठी धुळे जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, पंचायत समिती सदस्य राजेंद्र देवरे, माजी सरपंच प्रकाश पाटील यांनी पायीवारी करत तरुणांचा उत्साह वाढवला आणि शिंदखेडा मतदारसंघामध्ये चांगला पाऊस पडून नागरिकांना चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
एकादशीच्या निमित्ताने इंदवे येथील हे आमचे सर्व तरुण मित्र इंदवे ते बाळदे, जी खानदेशातील पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, त्या बाळद्याला विठुरायाचं गजर करण्यासाठी ही मंडळी परंपरेनुसार, प्रथेनुसार पायी पायी आज या ठिकाणी जात आहे. भगवान विठ्ठलाला हे साकडं घालतील की आमच्या सर्व शेतकरी राजाला खूप आनंदी राहू दे, खूप सुखी राहू दे, ही प्रार्थना घेऊन अगदी छोट्यातल्या छोटे बालक आणि सर्व तरुण आज आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे बाळद्याच्या दिशेला जात आहेत. त्यांना आज आम्ही ह्या शिंदखेडा तालुक्याच्या वतीने चौगाव येथे शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्यांचा प्रवास आनंदाने जावो अशी मी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
तर प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदखेडा तालुक्यात बाळदे या ठिकाणी पायी जात असलेल्या वारकऱ्यांना आणि नागरिकांना कामराज भाऊसाहेब युवा मंच यांच्यातर्फे फराळाचं वाटप करण्यात आलं. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळदे या गावी हजारो भाविक पायीवारी करत येत असतात. याच वारकऱ्यांसाठी कामराज भाऊसाहेब युवा मंचातर्फे गिधाडे गावाजवळ उपवासाचा फराळ वाटप करण्यात आला. जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम यांच्या हस्ते वाटप करण्यात आलेल्या फराळाचं यावेळी शेकडो भाविकांनी लाभ घेतला.
आषाढी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर आमच्या धुळे जिल्ह्यातील बाळदे येथील प्रसिद्ध अशा विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी आज कामराज भाऊसाहेब युवा मंचतर्फे सगळ्या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या भाविकांसाठी जे 50-50, 40-40 किलोमीटरहून पालखी घेऊन येतात आणि देवाच्या दर्शनाला जातात, त्यांच्यासाठी प्रसादाचा कार्यक्रम म्हणजे नाश्त्याचा कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे. या सगळे कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि विठ्ठल महाराजांना विनंती करतो की आता यावर्षी चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांना भरपूर पिकू दे आणि पिकलेल्या उत्पन्नाला चांगल्या भावाने विकू दे, अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. विठ्ठल रुक्मिणींना पुन्हा नमन करतो.
दरम्यान शिंदखेडा तालुक्यामध्ये आषाढी एकादशी निमित्त भाविक भक्तांची मंदियाळी आहे. सर्वच ठिकाणी ही मंदियाळी बघायला मिळते. तर दुसरीकडे चिमुकल्यांकडून शाळांमध्ये आषाढी एकादशी पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आल्यानं संपूर्ण शिंदखेडा तालुका आज विठ्ठलमय झाल्याचं बघायला मिळालं. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
भडगावमधील सुगी पाटील माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त साक्षरतेची वारी काढण्यात आली. संतांनी समाजाला शिक्षित करण्यासाठी अभंग, ओव्या यांच्या माध्यमातून समाजात विचार रुजवले. त्याचं महत्त्व सांगणारी साक्षरतेची वारी काढण्यात आली. त्यात टाळ, मृदुंग, चिपळ्या, लेझिम यांच्या तालावर नृत्य करत विद्यार्थ्यांनी संतांचे अभंग सादर केले. जय जय रामकृष्ण हरी अशा घोषणांनी निघालेल्या या वारीला भडगाव नगरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर भडगावच्या लाडकूबाई प्राथमिक विद्या मंदिर व पांडुरंग देवस्थान लाडकूबाई देशपांडे यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशीनिमित्त वारकरी संप्रदायाची दिंडी व पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सजवलेल्या ट्रॅक्टरवर विविध संतांची वेशभूषा केलेले विद्यार्थी, वारकऱ्यांची वेशभूषा, विठ्ठल नामाचा गजर करत पालखी दिंडी सोहळ्याची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा संस्कृतीचा प्रसार या निमित्तानं करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पवन ग्रुपच्या वतीनं आग्रा रोडवरील खंडेराव मंदिर ते मरीमाता मंदिरपर्यंत ढोल ताशांच्या गजरात मांडव काढण्यात आला. यावेळी मरीमातेला साडीचोळीचा आहेर चढवत धार्मिक पूजा संपन्न झाली. खंडेराव मंदिरापासून सुरू झालेल्या या मांडवामध्ये शहरातील विविध व्यायामशाळांचे मल्ल, वस्ताद, कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
यामध्ये सर्वांनी 12 पावली नाचत मांडव काढण्यात आला. या प्रसंगी शहराचे माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपचे अनुप अग्रवाल, सेनेचे जिल्हा प्रमुख सतीश महाले, सेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, गुलाब माळी, गोरख पाटील, बंडू पाटील, राम कानडे, श्याम कानडे, रवींद्र आघाव, भगवान गवळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी या पावन दिवशी असंख्य भाविक भक्तगण पंढरपुराचं दर्शन करत असतात आणि या खानदेशमध्ये ही मांडवाची परंपरा अविरत चालत असून काही काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्ष हा कार्यक्रम बंद पडला होता. ही आपली खानदेशची संस्कृती, या संस्कृतीचं महत्त्व आषाढी एकादशी असते आणि श्रावण महिन्याला सुरुवात होणार असते, चातुर्मासाला प्रारंभ होणार असतो. या अनुषंगाने आईला साडी चोळीचा आहेर मंडळाच्या वतीने व धुळेकर जनतेच्या वतीने या ठिकाणी चढवण्यात येतो आणि इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, सर्वांना आरोग्यदायी जीवन दे आणि महाराष्ट्र व धुळे शहर सुजलाम सुफलाम हो असे साकडे या माऊलीला घातले जाते. आणि ही परंपरा पवन ग्रुपच्या माध्यमातून राम पहलवान, जगदीश पहलवान व सर्व पदाधिकारी हे करतात. आणि या अनुषंगाने आज त्रिवेणी संगमाचा योग आलेला आहे तात्यासाहेब, आणि तो म्हणजे राम पहलवान आणि श्याम पहलवान यांचा वाढदिवस सुद्धा आज या ठिकाणी होत आहे. आई भगवती त्यांना उदंड व निरोगी आयुष्य देवो अशी सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. या मांडवाला अत्यंत महत्त्व असतं. सर्वांनी शांततेने शिस्ततेने आपापला नाच करायचा आहे, 12 पावली वगैरे असतील.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. वलवाडीतील विठ्ठल राम मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात दुपारी 12 वाजताच्या सुमारास मधुकर बैसाणे आणि बायजाबाई बैसाणे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर दर्शनासाठी आलेल्या भाविकांना महाप्रसादाचा वाटप करण्यात आला. सकाळी 5 वाजल्यापासून मंदिरात काकड आरतीसह विविध धार्मिक विधी पार पडल्यात. आषाढी एकादशीनिमित्त दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी मंदिराचे विश्वस्त आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी, जय श्रीकृष्ण, बोला पांडुरंग भगवान की जय. सिंचाई कॉलनीतील विठ्ठल रुक्माई मंदिर विठ्ठलधाम गेल्या दशकापासून भाविकांची सेवा करीत आहे. या मंदिरामध्ये नुकताच भागवत सप्ताह झालेला आहे आणि कीर्तन सप्ताह झालेला आहे. कीर्तनाचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमाचे रेलचेल या मंदिरात असतात.
विशेष म्हणजे देवपुरापासून नकाणे रोडपर्यंत हे विठ्ठल मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी 24 तास उघडं असतं आणि भाविकांची मोठी गर्दी असते. आज सकाळपासूनच भाविकांनी विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. विशेष म्हणजे अगदी जवळून विठ्ठलाचं दर्शन घेता येतं आणि बराच वेळ देवाच्या सान्निध्यामध्ये राहता येतं, हा एक मनोभाव या ठिकाणी आहे. तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालेलं या मंदिराला पर्यटन विभागाकडून 30 लाखाचं मंजुरी मिळाली असून या कामाचं मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे 20 लाखाचा मंदिरासमोरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ताही झालेला आहे. असे विविध कार्यक्रमासोबत सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक उपक्रमही विठ्ठल मंदिरात होत असतात. आता नुकतंच आशुतोष पाटील भोकरकर यांच्याकडून महाप्रसाद साबुदाण्याची खिचडीचं वाटप भाविकांना मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आम्ही गोपीचंद दादा परिवारांचे मनापासून आभार आहोत. त्यांचं नेहमी मंदिरासाठी फार मोठ्या प्रमाणात सहपरिवार योगदान असतं. असं योगदान वलवाडी आणि भोकर परिसरातील सर्व नागरिकांचं आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
एकीकडे धुळे जिल्हा प्रशासन आणि वन विभाग निसर्ग संवर्धनासाठी विविध प्रयत्न करत असताना दुसरीकडे मात्र शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावामध्ये 30 वर्ष जुनं पिंपळाचं झाड नरडाणा ग्रामपंचायतीनं कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता जमीनदोस्त केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. वन विभागाकडून कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता अज्ञात इसमांच्या मदतीनं हे जुनं आणि भलं मोठं झाड ग्रामपंचायतीकडून जमीनदोस्त करण्यात आल्यानं आज संतप्त झालेल्या नरडाणा गावातील ग्रामस्थ यांनी धुळे वन विभाग कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलंय व जोपर्यंत संबंधितांवर कारवाई केली जात नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी श्रीराम श्रावण मोरे.
नडाणे गावात 11/6/2024ला एक अशी घटना घडली की 30 वर्ष जुनं पिंपळाचा चांगला मोठा वृक्ष होता. त्या वृक्षात सगळ्यांना ऑक्सिजन मिळत होतं. अशा वृक्षाला न कळत, न कोणाला का वन प्रशासनाची परवानगी न घेता ग्रामपंचायत नरडाणा यांनी काय कारणाने तो वृक्ष भुईसपाट करून टाकला. त्या निषेधात आम्ही आज धुळे येथे निषेध नोंदवण्यासाठी आलेलो आहोत.
काय मागणी तुमची आता?
आमची मागणी हीच आहे की तो वृक्ष त्या वृक्षाच्या जागी जशा तसे वृक्ष लावण्यात यावं, तेच पिंपळाचे वृक्ष अजून लावण्यात यावं व ज्यांनी बी तो वृक्ष तोडला त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी.
दरम्यान झाड जमीनदोस्त करणाऱ्या नरडाणा ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि संबंधित इसमांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे न घेण्याचा इशारा यावेळी देण्यात आल्यानं आता वन विभाग आणि प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.